सॉरी यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आज आपण इयत्ता पाचवी नवोदय स्कॉलरशिप सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये उतारा क्रमांक त्रेसष्ट व उतारा क्रमांक चौसष्ट हा आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर चला, आजच्या तासिकेतील पहिला उतारा, दोन उतारे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला उतारा आपण या ठिकाणी अभ्यासूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण उतारा वाचन करण्याच्या अगोदर आपण काय करतो, प्रश्न प्रश्नांचं वाचन करतो. कशामुळं करतो प्रश्नांचं वाचन? तर आपणाला आपण ज्यावेळेस उतारा वाचन करतो त्यावेळेस आपल्याला माहिती असतं का की नेमकं या उतार्यावरती काय प्रश्न विचारलेत. आणि जर आपण प्रश्न वाचून जर उतारा जर वाचन केला तर काय होतं की आपल्याला उतारा वाचतेवेळी त्या प्रश्न नेमकं काय आहे त्याचं उतारा वाचन करतेवेळी आपल्याला लक्ष देतात त्या प्रश्नाचं उत्तर. त्यामुळं आपण काय करतो, सर्वप्रथम प्रश्न वाचन करतो आणि त्यानुसार त्यानंतर उतारा वाचन करतो. तर चला, पहिला प्रश्न काय आजच्या उतार्यातील, वयानुसार कमी होणारी वयानुसार कमी होणारी काय? ऊर्जा, योगासने, विचार आणि स्मरणशक्ती. पर्याय ए ऊर्जा, पर्याय बी योगासने, पर्याय सी विचार आणि पर्याय डी स्मरणशक्ती. त्यानंतर प्रश्न क्रमांक बासष्ट का आहे? प्रश्न क्रमांक बासष्ट, विसरण्यावरचा उपाय म्हणजे? पर्याय ए बागेत जाणे, पर्याय बी मैदान, पर्याय सी व्यायाम, पर्याय डी आसन. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, योगासनामुळे काय चांगले राहते? योगासनामुळे काय चांगले राहते? ए हात पाय, बी शरीर मन, सी डोळे कान, डी नाक तोंड.
त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, हिप्पोकॅम्पस हे कशाचे केंद्र आहे? ए स्मरणशक्ती, बी पेशी, सी आठवण, डी योगासन. प्रश्न क्रमांक पाच, या उतार्याला योग्य शीर्षक. ए बागेत फिरायला जावे, बी स्मरणशक्ती कशी वाढवावी, सी शरीर व मन, डी व्यायामाचे महत्त्व. आपण उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन केलेलं आहे, बरोबर आहे. आता आपल्याला या ठिकाणी उतारा वाचन करू, म्हणजे या पाच प्रश्नांची उत्तरं आपल्याला उतारा वाचन करतेवेळी आपल्या लक्षात येतील किंवा त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. उतारा का आहे पहा. व्यायाम ही फक्त मुलांनी आणि तरुणांनीच करायची गोष्ट राहिलेली नाही. कित्येक आजी आजोबा सकाळी बागामध्ये व्यायाम करायला जात जमतात, ही फार छान गोष्ट आहे. वयानुसार स्मरणशक्ती कमी होत जाते. काल परवा घडलेले आठवत नाही, म्हणजेच अल्पकालीन आठवणीवर परिणाम होत असतो. म्हणून लहान मुलांनी आणि मोठ्यांनीही स्मरणशक्तीसाठी व्यायाम करावा. पहा, आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण नवोदयची तयारी करत आहोत. नवोदय म्हणजे खूप महत्त्वाची परीक्षा आहे, तर त्यासाठी उतारा काळजीपूर्वक वाचन करा. उतारा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. नियमित व्यायामामुळे हिप्पोकॅम्पसमधल्या पेशींना चालना मिळते. हिप्पोकॅम्पस का आहे प्रश्न विचारलेला आपल्याला. हिप्पोकॅम्पस हे स्मरणशक्तीचे केंद्र आहे. हिप्पोकॅम्पस कशाचे केंद्र आहे? स्मरणशक्तीचे केंद्र आहे. व्यायामामुळे हे केंद्र छान तरतरीत राहते. विसरण्यावर औषध घेण्यापेक्षा हा उपाय नक्कीच चांगला आणि बिनखर्चाचा आहे. योगासनामध्ये सांगितलेल्या आसनांच्या विविध पद्धती रोजही वापरता येण्यासारख्या आहेत. अगदी कसे बसावे, कसे उभे राहावे यासाठी आपण आसनांचा विचार करू शकतो. अगदी लहान वयापासून योगासनांची सवय लावली तर शरीर आणि मन दोन्हीही चांगले राहते. शरीर आणि मन व्यायामामुळे चांगले राहते. चला आता यावरती आपण जे काही पाच प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत ते प्रश्न पाहू.
वयानुसार कमी होणारी, आपण आर्ड अंडरलाईन केलेला आहे, दुसऱ्याच ओळीत आहे, वयानुसार स्मरणशक्ती कमी होत जाते. काय कमी होते? स्मरणशक्ती. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी. सई, व्हेरी गुड. अनु, छान. वयानुसार काय कमी होते? स्मरणशक्ती कमी होते. पर्याय क्रमांक डी हे उत्तरी. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, प्रश्न क्रमांक दोन, विसरण्यावरचा उपाय म्हणजे? ए आहे बागेत जाणे, बी आहे मैदान, सी आहे व्यायाम आणि डी आहे आसन. विसरण्यावरचा उपाय काय आहे? तर आपण उतार्यात वाचन केलेलं आहे. विसरण्यावरचा उपाय पहा या ठिकाणी दिलेला आहे, स्मरणशक्तीसाठी व्यायाम करावा. म्हणजे स्मरणशक्ती म्हणजे मग विसरण्यासाठी उपाय काय? व्यायाम. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी व्यायाम करावा लागतो. आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, योगासनामुळे काय चांगले राहते? शेवटच्या ओळीमध्ये आहे बघा, योगासनांची सवय लावली तर शरीर आणि मन दोन्हीसाठी चांगलेच आहे. मग योगासनामुळे शरीर आणि मन हे दोन्हीही चांगले राहतात. प्रश्न क्रमांक तीन, उत्तर काय आहे? प्रश्न क्रमांक सी, हे सॉरी बी, उत्तर काय? पर्याय क्रमांक बी. श्रेया कदम, दडस, लावण्या गिराम, ईश्वरी व्यवहारे, जान्हवी, अनुष्का खरात, वाघ, युवान होनमाने, छान, व्हेरी गुड. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार काय आहे? हिप्पोकॅम्पस हे कशाचे केंद्र आहे? पहा या ठिकाणी दिलेलं आहे, हिप्पोकॅम्पस हे स्मरणशक्तीचे केंद्र आहे. हिप्पोकॅम्पस कशाचे केंद्र आहे? पहा या ठिकाणी आहे, हिप्पोकॅम्पस हे स्मरणशक्तीचे केंद्र आहे. मग हिप्पोकॅम्पस हे कशाचे केंद्र आहे? किती सोपा उतारा आहे. पर्याय क्रमांक चार, प्रश्न क्रमांक सॉरी पर्याय क्रमांक ए, प्रश्न क्रमांक चार, उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हिप्पोकॅम्पस हे स्मरणशक्तीचे केंद्र आहे. आलं का लक्षात?
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. सई वाघ, चंदेवार, बिल्लारी, बोरसे, लावण्या, सोनवणे, दडस, अनुज जाधव, व्यवहारे, संगेकर, अनुष्का मिटकरी, सोनगिरे, श्रेया नरखेडकर, खरोडे. छान, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच का आहे? या उतार्याला योग्य शीर्षक. आता या उतार्याला योग्य शीर्षक काय द्याल? बागेत फिरायला जावे हे शीर्षक असेल का? नाही. स्मरणशक्ती कशी वाढवावी हे एखाद्या वेळेस असू शकतं, पण योग्य शीर्षक शरीर व मन. पर्याय क्रमांक डी का आहे? व्यायामाचे महत्त्व. तर या उतार्याला सगळ्यात महत्त्वाचं शीर्षक काय आहे? व्यायामाचे महत्त्व. त्या व्यायामामुळं आपली स्मरणशक्ती वाढते, आपले शरीर मन चांगलं राहतं, आपल्याला कुठलेच रोग होत नाहीत. तर उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक डी. जाधव, संगेकर, सोनवणे, सोनार, वानखेडे, पाटील, अनुज, भगत. आलं का लक्षात? चला, त्यानंतर या ठिकाणी हा उतारा संपलेला आहे. पुढच्या उतार्याकडे जाऊ आपण. उतारा क्रमांक दोन. तर आपण सर्वप्रथम या उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन करू. म्हणजे काय होईल, आपल्याला उतारा ज्यावेळेस आपण वाचन करू त्यावेळेस आपल्याला या पाच प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी उतारा वाचतेवेळी लक्षात येतील. बरोबर आहे. मग पहिला प्रश्न काय आहे? ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला कशाचे दर्शन घडवतात? ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला कशाचे दर्शन घडवतात? पर्याय क्रमांक ए आकारांचे, बी रंगांचे, सी सौंदर्यांचे, डी मंडईचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, उतार्यात सगळ्या भाज्यांची राणी कोणाला म्हटले आहे? पर्याय ए आहे कोबीला, बी भेंडीला, सी भोपळ्या मिरचीला, डी कोहळ्याला. उतार्यात सगळ्या भाज्यांची राणी कोणाला म्हटले? कोबीला, भेंडीला, भोपळ्या मिरचीला किंवा कोहळ्याला?
प्रश्न क्रमांक तीन, रंगात आणि आकारात विविधता असणारी फळभाजी कोणती? रंगात आणि आकारात विविधता असणारी फळभाजी कोणती? पर्याय ए आहे पडवळ, बी आहे वांगी, सी दोडकी, डी भेंडी. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, विविधता या शब्दाच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे. ए वैविध्य, बी सुफलता, सी अनेकता, डी एकता. आलं का लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, जसे कोबी व फ्लावर यांचे गड्डे तसे लाकडांची व ऊसांची. पहा काय म्हणते प्रश्न क्रमांक पाच, जसे कोबी व फ्लावर यांचे गड्डे तसे लाकडांची व ऊसांची काय? टोळी, बी मोळी, सी जाळी, डी अडी. काव्या, वानखेडे, सगर, काय झालं बाबा? काय अडचण आहे तुम्हाला? इमोजी टाकताय कशामुळे टाकताय, नेमकं कारण काय त्याचं? तासिका करायची नसेल तर विनंती आहे तुम्ही जाऊ शकता, पण जे करू लागलेत त्यांना करू द्या. गोरगरिबाचं मुलं आहेत, त्यांनी अभ्यास करू लागले. तुम्हाला तासिकेची गरज नसेल, तुम्हाला नवोदयाला लागायचं नसेल किंवा तुम्हाला आयुष्यामध्ये पुढं काही मोठं व्हायचं नसेल, तुम्ही जाऊ शकता. तुम्ही इथं येऊ गोंधळ करू नका, अन्यथा. चला सर मी तुमचा विद्यार्थी. तुमचा विद्यार्थी म्हणजे काय इमोजी टाकतो का? तुझं नाव काय टाकत नाही, कुठल्या तरी दुसऱ्याच नावाने तू फ्री फायरच्या ह्यानी ते हे करतो आणि मी तुमचा विद्यार्थी म्हणतो. चला आपण या ठिकाणी पाच प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. आता उतारा वाचन करू. ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला सौंदर्याचे दर्शन घडवतात. त्या भाज्यामधील विविधता माझ्या मनाला खुलवते. भोपळी मिरचीचा रुबाब केवढा, सगळ्या भाज्यांची ती राणीच जणू. कोण? भोपळी मिरचीचा रुबाब केवढा, ती सगळ्या भाज्यांची राणीच ती जणू. तिच्यात आता रंगाची विविधता आली आहे. पिवळी भोपळी मिरची, तांबडी भोपळी मिरची या मिरच्या नुसत्या जेवणाच्या टेबलाची शोभा वाढवतात असे नाही, तर भाजीच्या दुकानाचीही शोभा वाढवतात. कोबी, फ्लावर यांचे गड्डे तांबडा भोपळा, दुधी भोपळा आणि कोहळा हे जवळीक साधत असतात. पडवळ आणि विविध शेंगांच्या भाज्या दुकानात पसरलेल्या असतात. वांग्यांचे रंग आणि आकार यात किती विविधता. घोसाळी दोडकी, भेंडी तोडली आपले अस्तित्व दाखवत असतात. पहा, या ठिकाणी आपण उतारा वाचन करते वेळी आपल्याला ह्याच्यातल्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मिळाली. पहिला प्रश्न का आहे पहा, ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला कशाचे दर्शन घडवतात? पहिल्याच ओळीमध्ये उतार्याच्या ओळ काय उत्तर आहे त्याचं, ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला सौंदर्याचे दर्शन घडवतात. कशाचे दर्शन घडवतात? सौंदर्याचे. पर्याय आहे का? ए आकाराचे, बी रंगाचे, सी सौंदर्याचे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला सौंदर्याचे दर्शन घडवतात. आलं. प्रश्न क्रमांक सदुस दुसरा का आहे? उतार्यात सगळ्या भाज्यांची राणी कोणाला म्हटले आहे? भोपळी मिरचीला उतार्यामध्ये सगळ्या भाज्यांची राणी म्हटलेलं आहे. उतार्यामध्ये आपण वाचन केलेलं आहे. उतार्यात सगळ्या भाज्यांची राणी कोणाला म्हटले आहे? कोबीला का? नाही. भेंडीला नाही. तर भोपळ्या मिरचीला सगळ्या रा भाज्यांची राणी असे म्हटलेलं आहे. पर प्रश्न क्रमांक दोन, उत्तर असेल पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन आपल्यासाठी, रंगात आणि आकारात विविधता असणारी फळभाजी कोणती? रंगात आणि आकारात विविधता असणारी फळभाजी कोणती? पहा इथं दिलेलं आहे, वांग्याचे रंग आणि आकार यात किती विविधता, म्हणजे रंगात आणि आकारात विविधता असणारी फळभाजी कोणती? तर कोणती? वांगी. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. रंगात आणि आकारात विविधता असणारी फळभाजी वांगी, पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, विविधता या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे. विविधता या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे. विविधता म्हणजे वेगवेगळे, वैविध्य म्हणजे सुद्धा वेगवेगळे, हे समानार्थी आहे. आपल्याला या ठिकाणी विरुद्ध अर्थाचा शब्द म्हणलेला आहे. सुफलता येत नाही, अनेकता म्हणजे वेगवेगळेच झाले, तर एकता म्हणजे एकी, हे विविधताच्या विरुद्धार्थी शब्द आहे एकता. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी.
या ठिकाणी आपल्याला लक्षात आलं का की आपण उतारे सोडवतोय, तर प्रत्येक उतार्यामध्ये एक ना एक प्रश्न आपल्याला असतो मराठी व्याकरणावरचा. त्यासाठी आपल्याला मराठी व्याकरणामधले विरुद्धार्थी, समानार्थी, लिंग, शब्दाच्या जाती हे व्याकरण सगळं आपल्याला शिकणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण उद्या सकाळी सात वाजता लाईव्ह तासिका घेत आहोत व्याकरणाची, मराठी व्याकरणाची उद्या सकाळी आपल्याला लाईव्ह तासिका घ्यायची आहे. सर्वांनी उपस्थित राहा. जसे कोबी व फ्लावर यांचे गड्डे तसे लाकडांची आणि ऊसांची काय असते? पहा, इथे मराठी व्याकरणावर प्रश्न आलेला आहे. जसे कोबी आणि फ्लावर यांचे गड्डे तसे लाकडांची व ऊसांची मोळी. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. काय येते याचं उत्तर? पर्याय क्रमांक बी, लाकडांची किंवा ऊसांची मोळी. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. आलं का लक्षात? मग विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण खूप सोपा उतारा होता हा उतारा क्रमांक दोन आणि एक दोन्ही सोपे उतारे होते. आणि या पहिल्या उतार्यातून आपल्याला एक घेण्यासारखं आहे की आपली जर स्मरणशक्ती वाढवायची असेल, आपण काय अभ्यास केला हे लक्षात ठेवायचं असेल, तर त्यासाठी आपल्याला दररोज सकाळी व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. व्यायामाला महत्त्व द्या. तुम्ही तुमचं भविष्य घडवत आहात. तुम्ही एका तुमच्या वयाच्या पाचवीच्या मानाने स्कॉलरशिप असेल किंवा नवोदय असेल, ही खूप मोठ्या परीक्षा आहेत, त्या परीक्षेची तयारी करत आहात. त्यासाठी तुम्ही व्यायामाकडे पण थोडंसं लक्ष द्या, व्यायाम करा. तर चला, या ठिकाणी दहापैकी दहा प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. ज्यांचे चुकले त्यांनी पाहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.